रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया ए राष्ट्रीय अध्यक्ष दीपक भाऊ निकाळजे यांच्या आदेशानुसार व रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया ए पुणे जिल्हाध्यक्ष सचिन भाऊ खरात यांच्या नेतृत्वात आज 20 जून 2025 रोजी बारामती आरटीओ अधिकारी करत असलेल्या भ्रष्टाचार विरोधी हलगीनाद आंदोलन व तीव्र निदर्शन करण्यात आली. त्यासमयी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे शेकडो कार्यकर्ते आंदोलनामध्ये सहभागी होते. आंदोलन करतेवेळी महापुरुषांच्या नावानं घोषणा देण्यात आल्या व भ्रष्ट बारामती आरटीओ कार्यालयात कार्यरत असणाऱ्या अधिकारी यांच्या विरोधात तीव्र निदर्शने करण्यात आली. यामध्ये प्रामुख्यानं IMV Salunkhe यांची तात्काळ बदली करून त्यांच्या मालमत्तेची चौकशी करावी, तसेच चालक महादेव तनपुरे याला आरटीओ कार्यालयातून हद्दपार करून त्याच्याही मालमत्तेची चौकशी करण्यात यावी. ओव्हरलोड चालणाऱ्या ट्रक यांच्यावर तात्काळ कारवाई करावी व आरटीओ घेत असलेले हप्ते तात्काळ कायमस्वरूपी बंद करावेत. 30-20 ओव्हरलोड चालणाऱ्या गाड्या यांच्याकडून प्रत्येकी 2500 ते 3000 रुपये एवढी मोठी वसुली तात्काळ कायमस्वरूपी बंद करावी व ओव्हरलोड ट्रक यांना कार्ड वाटून हप्ते वसुली 9 एजंटच्या माध्यमातून केली जाते, त्यांच्यावर कठोर कारवाई करावी. हे हप्ते जमा करून महादेव तनपुरे यांच्या माध्यमातून IMV Salokhe यांच्याकडून सर्व अधिकाऱ्यांना वाटप केले जाते, ते तात्काळ थांबवा व हप्ते वसूल करणारे 9 एजंट व आरटीओ अधिकारी यांच्यावर कठोर कारवाई करण्यात यावी. पासिंग रजिस्ट्रेशन यामध्ये जे पैसे नाहक उकळले जातात ते तरी थांबवा अशी मागणी करण्यात आली. त्यासमयी आरटीओ अधिकाऱ्यांच्या विरोधात घोषणाबाजी करण्यात आली. त्यासमयी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया एचे बाळासाहेब गायकवाड पुणे जिल्हा उपाध्यक्ष, संतोष लोंढे पुणे जिल्हा उपाध्यक्ष, सिद्धार्थ गायकवाड वेल्हे तालुका अध्यक्ष, शिवराज पवार इंदापूर तालुका अध्यक्ष, सुहास कदम शिरूर तालुका अध्यक्ष, शशांक गायकवाड दौंड शहर अध्यक्ष, सुहास गायकवाड पुणे शहर अध्यक्ष, वैभव शिंदे हवेली तालुका अध्यक्ष, संजय ऐरेल्लू वाहतूक अध्यक्ष दौंड, दिगंबर रिकिबे कार्याध्यक्ष दौंड, आनंद ओवाळ विद्यार्थी दौंड तालुका अध्यक्ष, अभय भोसले दौंड शहर अध्यक्ष विद्यार्थी आघाडी, समीर सय्यद RPI कार्यकर्ते, मयूर उदावंत कामगार अध्यक्ष, सनी गायकवाड RPI कार्यकर्ते, अजय भोसले RPI कार्यकर्ते, नागेश गोकुळ RPI कार्यकर्ते, तुषार वंशू उपाध्यक्ष दौंड, अब्दुल सौदागर संघटक दौंड, अनिकेत सवाणे, सुनील कांबळे, अजित भालेराव RPI Daund, Shivajirao Muddan सामाजिक कार्यकर्ते, ईश्वर सांगळे सामाजिक कार्यकर्ते व RPI एचे शेकडो कार्यकर्ते उपस्थित होते.
आम्ही वाहन कायद्याअंतर्गत 100% काम करतो, म्हणून आमचं टार्गेट झाले बघा.
लवकरच एक्सपोज करतो.
टार्गेट होणं फार अवघड गोष्ट आहे आमच्याकडे.
आता आपल्या माध्यमातून इथं काही एजंट, 9 एजंटचा सुळसुळाट आहे.
आणि ते आमचा काही संबंध नाही त्याच्याशी.
की ते थेट तुमच्याशी संपर्कात आहेत असे रेकॉर्डिंग आहेत.
नाही, असू द्या, हे लोक बोलायला काही बोलतील. माझ्याकडे कुणी आला, माझं पब्लिकचं काही काम असेल, तुम्हाला काम करणं आवश्यक आहे. तुम्ही आला, दुसरं कुणी आला, तिसरा कुणी आला, मी काही विचारत नाही बसत तुम्हाला कोण.
पण त्याच्यामध्ये आमचा कुठलाही संबंध नाही. आम्ही अशा पद्धतीने काम करतो. आमचं काम आहे कायद्यानुसार ओव्हरलोडची गाडी सापडली 100% तिला मिळणार.
आता त्याच्यामध्ये होते काय, आपला चालक महादेव तनपुरे नावाचा जो व्यक्ती आहे किंवा ज्या 9 एजंटच्या माध्यमातून ऑर्गनायझेशन चालवलं जातं ॲक्च्युली ओव्हरलोड गाड्यांचं, म्हणजे मोठा साठा आहे साहेब, 3020 गाड्या आहेत.
तुमच्याकडे काय पुरावे असेल तर द्या ना तुम्ही आम्हाला.
पुरावे देणार ना साहेब, पुरावे तर देतोय मी तुम्हाला. मी तुम्हाला
आमच्याकडे काय आहे, तो चालक आहे त्याला ती मर्यादित ड्युटी असते, त्याच्याकडे संपूर्ण अधिकार नसतात, त्याला फक्त वाहन चालवणं हेच काम असतं. त्यामुळे त्याच्याकडे काय अधिकार आहे त्यानुसार तो काम करतो.
आता त्याच्या माध्यमातून डिस्ट्रीब्यूट केले जातात पैसे महादेव तनपुरे नावाच्या एजंटकडून, तसे पुरावे आहेत ना.
असेल काय पुरावे तर तुम्ही तसं करा ना.
मग आमची मागणीच ती की तुम्ही तुमच्या प्रशासनाच्या माध्यमातून ह्या लोकांची चौकशी करावी.
आम्हाला तुम्ही म्हणताय की ना, मी आमच्या प्रशासनामध्ये ही तुम्ही लिस्ट देणार म्हणलं होतं मागच्या, ती लिस्ट द्या. आज उद्यापासून आम्ही आमचे कामं केलं ही लिस्ट ज्या काही गाड्या ऑफिसमध्ये सापडतील, ओव्हरलोडमध्ये सापडतील, 100% कारवाई होईल.
तुम्हाला हे सगळं देतो, सर्व गाड्यांचा नंबर देतो आणि आपण एक संयुक्त कारवाईचं नियोजन करू.
आणि एक काय आता 1 एप्रिल पासून ऑलरेडी आमचा दंडाचे टार्गेट वाढवून कमिशनर ऑफिस पासून आलेले आहेत.
करू करू तुम्ही बिल करायचं
त्याच्यामुळे आम्हाला कारवाईचं काय नाही, पूर्वीपेक्षा स्ट्रिक्ट कारवाई चालू झाली.
ते सगळं आलेलं आहे. ऐका ना सर, सोनवणे साहेब, हा हे सगळं मला पण फक्त कायदेशीर दृष्ट्या आहे.
का ना,
कायदेशीर तुम्ही तुमचं काम करताय ते पण मला बी दाखवताय तुम्ही, नाही म्हणत नाही मी, हे तुम्ही दाखवलं मला की आम्ही हे कायदेशीर केले, पण बेकायदेशीर जे कार्ड चालू ना आता ट्रकला, ते फोन करून त्याला सांगितलं जातं ना, तू गाडी दाब रे, आम्ही तिथं येतोय,
100% जो कोणी करत असेल ना
तसं करतात
थांब रे तू तिथं.
त्याच्या विरुद्ध तुम्ही
तसं
असं ह्या
कंटिन्यू करा.
आपल्याकडे करतात.
महादेव तनपुरे नावाच्या चालकाच्या माध्यमातून जे 9 एजंट कार्यरत आहेत ते या ट्रक लोकांना संपर्क साधतात.
जे चुकीचं काम करतायत त्यांच्या विरुद्ध नक्की तुम्ही कारवाई करा. आम्ही आमचं काम मोटर व्हेकल ऍक्टमध्ये 100% करणार.
100% त्यांच्यावर कारवाई झाली पाहिजे साहेब.
कुणी सापडू द्या मग रस्त्यावर जो ऑफिस करणारा माणूस सापडेल, जी गाडी सापडेल त्याला 100% करणार. आमचे सगळे स्क्वॉड चांगल्या पद्धतीने काम करतात, म्हणून थोडं आमचं टार्गेट अचीव झालं. याला म्हणजे काम हाच आमचा उपाय आहे. आम्ही काम करून दाखवतो ना तुम्हाला 100% टार्गेट अचीव होतं का आपण. अजूनही पुढच्या वर्षी टार्गेट वाढवतो आम्ही आमचं.
नाही, तुम्ही काम करताय त्याच्याबद्दल आमचं दुमत नाही, पण तुम्ही काम कुठं करताय म्हणजे मी आता पुन्हा एकदा सांगतो की तुम्ही काम करताय कुठं, ज्या गाड्या आहेत ज्याला कार्ड नाही त्यांच्यावर तुम्ही कारवाई करताय, पण जे कार्ड धारक आहेत त्यांच्यावर तुम्ही बिलकुलच कारवाई करता
नाही नाही, तुमचा जो काय असेल तुमचं काय म्हणणं ते द्या आम्हाला, आम्ही त्याच्यावर पण कारवाई करू ना. आम्ही असं कुठं नाही आमच्या
100%. मग आमची मागणी तिथंच आहे. मी SP साहेबांशी पण बोलतोय आता. SP साहेबांच्या माध्यमातून 2 पोलीस आपण अधिकारी घेऊ, तुमचे 2 अधिकारी असतील, लाईव्ह करू आपण ते सर्व.
उलट SP साहेबांनी जर लीड घेतली तर आम्हालाही बरं आहे, आम्हालाही चांगले स्ट्रॉंग कारवाई अजून करता येईल.
आणि हो 100% 100%. आणि आमच्याकडे जे काही तुम्हाला मी आता दाखवलेले आहेत सगळे नंबर, त्यांचे ते जे नंबर आहेत सर्व, ते सर्व डिटेल हे आपल्याच एजंटच्या माध्यमातून लिखाण केलेले आहेत.
तुम्ही आम्हाला ते काय तुमच्याकडे असेल ते द्या पुरावे, आणि त्यानुसार आमचे वाईट पथकाला सगळ्यांना आदेश काढतो, त्याची कारवाई करण्यासाठी 100% आमची लोक काय
100%. आता हे तुम्हाला जोडून देतो मी लगेच.
हा निर्माण करून द्या.
हो.